पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार समाधानदादा औतडे प्रचारात आघाडी घेत आहेत बहुजनांचे नेते प्रशांत मालक परिचारक यांची खंबीर साथ त्यांच्या पाठीमागे उभी आहे परंतु सध्या तालुक्यामध्ये अगदी भावनिक वातावरण केलं जात आहे काही लोक म्हणत आहेत की आम्हाला आमचं लिखरूपादरात घ्या ज्या वेळेस आम्ही शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांना दर मिळावा कामगाराची पगार मिळावी आमची संस्था नीटनिटकी राहावी म्हणून आंदोलन करत होतो खोट्या नाट्या केसेस करून आम्हाला तीन महिने जेलमध्ये टाकलं तेव्हा आमची छोटी छोटी बच्ची लेकरं आमच्या बायका आमच्या आईच्या जीवाला काय वाटलं असेल मग आता तुमचं लेकरू या जनतेनं पदरात घ्यायचं आहे घ्यायचं आहे का आणि तालुक्याचा आमदार म्हणजे या जनतेचा पालक व्हायचं असतं पदरात लिखरू घेऊन असं लिख लिखरू कोणाची कोण पदरात घेत नसते आमची लेखरं तुम्ही पदरात घेतली नाहीतील तुमची आता कोणची जनता तुमच्यासाठी घेणार आहेत आपलं आपल्या ह्या भागाच्या मी काँग्रेसच्या उमेदवाराला आवाहन करतो आहे की तुम्ही सकाळी लवकर उठत जावा गेल्या तीन वर्ष तुम्ही तुमच्यासोबत असणाऱ्या लोकांचा तरी फोन उचललं का याचं भान ठेवून आता तुम्ही मतदान मागावं दादा अवताडे प्रचंड मतानं या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात निवडून येणार आहे